जव्हार तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाविरोधात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. सरकारने आणलेले हे विधेयक सामान्य नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणारे असून ते तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी आंदोलनात करण्यात आली. या आंदोलनामुळे राजकीय वातावरणात ठिणगी पडली असून आंदोलन आणखीनच तीव्र होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या आंदोलनात विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार सुनील चंद्रकांत भुसारा, राष्ट्रीय काँग्रेस आदिवासी आघाडीचे माजी प्रदेशाध्यक्ष बळवंत गावित, तालुका अध्यक्ष संपत पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप माळी, शिवसेना नेते हर्षद कोतवाल, कष्टकरी संघटनेचे नेते अजय भोईर तसेच जव्हार नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रियाज मनियार यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सभेत बोलताना नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, जोपर्यंत हे विधेयक मागे घेतले जात नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. आंदोलनावेळी नागरिकांनी घोषणाबाजी करत सरकारविरोधात संताप व्यक्त केलाय. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, लोकशाहीचा गळा घोटणारे विधेयक आम्हाला मान्य नाही अशा घोषणा देण्यात आल्या आहेत. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
संविधानाचा विजय असो, संविधानाचा विजय असो, जनसुरक्षा कायद्याचा जनसुरक्षा कायद्याचा. आज आपण महाविकास आघाडी मार्फत किंवा महाविकास आघाडीच्या घटक आणि मित्र जेवढे पक्ष आहेत, उबाठा गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल आणि ज्या जनसंघटना आहेत त्या जनसंघटना ज्या डाव्या विचारसरणीच्या आहेत, ज्यांना या देशात अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, मागा आपला पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आणि त्यांनी घटनेत जे माणसाला अधिकार दिलेला आहे स्वतंत्रपणाने चालण्याचे, बोलण्याचे, राहण्याचे, आणि ते अधिकार जर कोणी हिरावून घेत असेल किंवा त्याच्याबद्दल कोणी काहीतरी आडमुठी करत असेल तर या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, तो गरीब असो श्रीमंत असो, त्याला प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे रस्त्यावर उतरण्याचा, त्याच्याबद्दल बोलण्याचा, प्रतिकार करण्याचा. आणि सध्या जे देशात चाललेलं आहे ते एक भयानक वस्तुस्थिती परिस्थिती आहे. जो आपण पिक्चर बघतो, भांडवलदारांनी आपल्याकडे टीव्ही दिल्या, मोबाईल दिला, तो आपल्या मानसिकतेवर परिणाम करण्यासाठीच आणला. आणि मग आजची वस्तुस्थिती अशी आहे देशातली, राजकारण जे पिक्चरात दाखवतात म्हणजे एखादा गुंड नाही काय, तो अख्ख्या शहरावर किंवा त्या तालुक्यावर दादागिरी करतो. त्या पद्धतीचा आज पिक्चर चालू आहे आपल्या जीवनात. आणि हा जो जनसुरक्षा कायदा आहे हा कोणालाही विश्वासात न घेता, कोणालाही न जुमानता, सरकारची मॅजॉरिटी आहे, पॉवर आहे किंवा ताकद आहे, बहुमत आहे, म्हणून त्यांनी फक्त बहुमताच्या जोरावर आम्हाला जे वाटेल, आम्हाला जे करता येईल ते आम्ही करू, आम्हाला विचारणारा कोणी नाही आणि विचारलं तर त्याला आम्ही शिक्षा करू, त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. ही जी भयानक वस्तुस्थिती किंवा परिस्थिती आज देशात चाललेली आहे, याच्यात सर्वसामान्य माणूस जो कुठलाही असो, त्या सर्वसामान्य माणसाला मोठा फटका बसणार आहे. उदाहरणार्थ आपण एखाद्या ऑफिसात जाऊन आपला अधिकार किंवा एखादा साहेब चुकलाय आणि त्या साहेबाला जाब विचारायला गेलो तर त्या साहेबाला पावर देऊन ठेवलेले आहे त्या कायद्यात. तुम्हाला जर वाटत असेल हा माणसावर गुन्हा दाखल करायचा तर तो पाहिजे त्या कलम लावून आपल्यावर गुन्हा दाखल करू शकतो. ह्या पद्धतीचे घातक कायदे म्हणजे या देशात ज्या ज्या गोष्टीला कायदे बनवलेले आहेत, म्हणजे आपण सांगू एखाद्याने अत्याचार केला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.